इसवी सन 1659, प्रतापगडाचा किल्ला, जिथे इतिहासाने घेतला एक निर्णायक वळण. बीजापूरचा सरदार अफजल खान अहंकाराने पेटलेला, छत्रपती शिवाजी महाराज यांना हरवण्याच्या गर्वात पुढे सरकत होता. पण महाराज सज्ज होते, धैर्य, शौर्य आणि बुद्धिमत्तेच्या बळावर. दोघांची भेट झाली. आलिंगनाच्या बहाण्याने अफजल खानाने विश्वासघात केला. क्षणातच महाराजांनी वाघनखाने प्रहार केला आणि घमंडाचा अंत झाला. बाहेर रणांगणात मराठा सैनिकांचा युद्ध, जयघोष घुमला, हर हर महादेव. सूर्यास्ताच्या साक्षीने महाराज प्रतापगडाकडे विजयी चाल करत होते. ही फक्त एका युद्धाची नव्हे, तर स्वराज्याच्या संकल्पाची विजयगाथा होती. छत्रपती शिवाजी महाराज, धैर्य आणि बुद्धिमत्तेचे तेजस्वी प्रतीक.